गॅस चालू करायचा, भांडं ठेवायचं, त्याच्यात पाणी घालायचं, मॅगीला कुस्करून ते घालायचं, मग मॅगी मसाला टाकून जरा शिजवायचं पाच मिनिट, मग झालं की खायचं. पहिला गॅस पेटवायचा, पुढं पाणी घालायचं.
कशात? पाण्या पातेल्यात?
हा, पातेल्यात पाणी घालायचं, पुढं चहाची पावडर टाकायची आणि साख नंतर साखर टाकून शिजवायचं आणि ते
हं. हं. कोराच चहा, दूध नाही घालायचं?
आणि मॅडम, आलं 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 आणि गव्हात ती कसलं असते की
गव गवती चहा.
हा. आणायचं, त्याची बटाट्याची भाजी करायची,
बट पावाची?
बटाट्याची बटाट्याची भाजी करायची, नंतर त्यात घालायची, पावात घालायची, चटणी असते ती घालायची आणि त्याला भाजायचं आणि खायचं.
हां. कशात?
बघा, पहिला गॅ गॅस चालू करायचा, परत पाणी ताप तापवायचं, जरा उकळून घ्यायचं, परत ना त्या पिठा पीठ चाळून घ्यायचं, पिठामध्ये पाणी घालायचं, परत मळून घ्यायचं, परत मग हातानं थापटायचं, पिठाचा गोळा करायचा, परत मग ती थापायचं आणि असं थापायचं, परत असं आणि थापायचं, परत ना ते तव्यामध्ये भाजायला टाकायचं आणि परत ना परत शिजवल्यानंतर काढायचं आणि खायचं.
शिजवायचं का भाजायची भाकरी?
भाजायची आणि खायचं.
हां.
आधी गार पाणी घ्यायचं पातेल्यात आणि त्याच्यात लिंबू चिरायचा आणि त्याला गार पाण्यात लिंबू पिळायचा आणि त्याच्यात का ना साखर टाकायची, मीठ टाकायचं, त्याला हलवायचं आणि ते ग्लासमध्ये वतायचं आणि प्यायचं.
हां. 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 हं. छान. हां.
पहिलं पाणी घ्यायचं, तांदूळ तांदूळ मिक्स धु स्वच्छ धुवायचं आणि मीठ टाकायचं आणि कुकरमध्ये घालायचं आणि कुकरच्या शिट्ट्या तीन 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 द्यायच्या आणि काढायचं भात.
लगेच काढायचं का थंड झालं काढायचं?
नाही, गरम गरम आहे, गॅस चालू करून गरम करायचा. पहिला बटाटा शिजवायचे, शिजवल्यानंतर बाहेर काढायचे, बाहेर काढल्या काढल्या ती हे करायचं, सोलायचं, सोलल्यानंतर त्याला जरा ठेवायचं गार व्हायसाठी आणि एक कढई घ्यायची, त्यामध्ये तेल टाकून गॅसवर ठेवायचं आणि गॅस चालू करून जिरा, मोहरी आणि
हां. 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 हं.
काय?
जिरा, मोहरी, कढीपत्ता,
आणि कांदा घालतात का नाही?
कांदा, परत ती गार झाल्यावर ना
हम्म. ए गार करायचं ते सांग. हा कांदा.
कांदा गार झाले की ती बटाटे चिरायचे आणि त्यामध्ये घालायचे आणि छानपैकी त्याला तळून बिळून झाकून ठेवायचं.
हम्म. तळून शिजवून. हा
शिजवून.
हा.
पहिला गार पाणी घ्यायचं, त्याच्यात लिंबू पिळायचा आणि पुडी फोडायचे सरबताची.
कशाची पुडी? रसना वगैरे असं असते ना?
होय, रसना फोडायचा, पुडी टाकायची त्याच्यात आणि हलवून साखर थोडी टाकायची आणि मीठ थोडं टाकायचं, हलवून हलवून ते चाळून प्यायचं,
हम्म. चाळून का गाळून?
गाळून प्यायचं.
<laughs>
डाळीचं पीठ घ्यायचं, मग ओवा टाकायचा, मग ओवा टाकून झाल्यानंतर ना मग कांदा चिरून टाकायचा, मग ही मीठ टाकायचं आणि मग पाणी घालून कालवायचं आणि मग ती भजी भजी असते ना ती पाण्यात सोडायची,
हा. पाण्यात का तेलात?
तेलात सोडायची आणि मग भाजून झाल्यावर मग खायची, तळून खायची.
तळून
चिरमुरे वाटीत घ्यायची, मग हा पातेल्यात घ्यायची, मग त्यात
पातेल्यात कांदा आणि टोमॅटो घालायचा ना?
हा कांदा, टोमॅटो, शेव, कोथिंबीर टाकायची, मग त्यात ती चिं हा तिखट मीठ आणि चिंचाचं कोळ टाकून त्याला हलवायचं.
हा.
मग थोडं थोडं चिमटीभर मीठ टाकायचं, मग त्याला वाट हलवून वाटीत देऊन खायचं.
हा.